आदिलाबाद मुदखेड रेल्वेलाईनवर असलेल्या himayatnagar शहर हे तेलंगणा आणि विदर्भाच्या सीमेवर आहे. या शहरात दोन्ही प्रांतातील लोक विक्री व खरेदीसाठी ये जा करत असतात. शहरातील व्यापारी खरेदीसाठी मोठ्या शहराला व नागरिक देवस्थान दर्शनासाठी himayatnagar रेल्वे स्थानकावरून जातात. मात्र himayatnagar रेल्वे स्थानकावर सुपरफास्ट एक्सप्रेसला थांबा नसल्याने नांदेडसारख्या रेल्वे स्थानकावर जाऊन मोठी एक्सप्रेस पकडावी लागते. himayatnagar रेल्वे स्थानकावर गेल्या अनेक वर्षांपासून स्वच्छतागृहे, पोलीस चौकी, पिण्याच्या पाण्याची व्यवस्था, बसण्यासाठी आसन व्यवस्था, एक्सप्रेस गाड्यांचा थांबा, प्रतीक्षालय, शेड यांसह अनेक मागण्या झाल्या. याची दखल होऊन himayatnagar येथील रेल्वे स्थानकाच्या नवीनीकरणासाठी प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी उपलब्ध करून दिलेल्या निधीतून कायापालट केला जात आहे. यासाठी रेल्वे मंत्र्यांनी 23 कोटी रुपयांचा निधी मंजूर केला असून आता इलेक्ट्रॉनिक लाईटवर रेल्वे चालू झाली आहे. आगामी काळात himayatnagar रेल्वे स्थानकावर प्रवाशांना अत्याधुनिक सुविधा उपलब्ध होणार आहेत. त्या पार्श्वभूमीवर मुदखेड आदिलाबाद ब्रॉडगेज रेल्वे लाईनवर असलेल्या himayatnagar रेल्वे स्थानकाला दि. 25 रोजी रेल्वेच्या सेंट्रल प्रोजेक्ट मॅनेजर यांनी भेट दिली. त्यांनी रेल्वे स्थानकावरील चालू असलेल्या विकास कामाची पाहणी त्यांनी केली. यावेळी त्यांनी रेल्वे स्थानकावर स्वागत कक्ष स्थापन करून प्रवेशद्वारावर भव्य कमान उभारण्यात येणार आहे. त्याचबरोबर डिवायडर बसवून अंतर्गत रस्त्याचा विकास करण्यात येणार असल्याने himayatnagar रेल्वे स्थानक आता हायटेक होणार आहे. आखण्यात आलेल्या अंदाजपत्रकानुसार कामांना गती देऊन himayatnagar रेल्वे स्थानकाच्या नाविनीकरणाचे काम जलद गतीने पूर्ण करावे अशा सूचना संबंधितांना यांनी दिल्या आहेत. यावेळी त्यांच्यासोबत रेल्वेचे अधिकारी, अभियंता व इतर कर्मचारी उपस्थित होते.